की तुझ्या मिठीत लागावी समाधी, नि स्पर्श विठ्ठल व्हावा. की तुझ्या मिठीत लागावी समाधी, नि स्पर्श विठ्ठल व्हावा. तुझ्या माझ्या नात्याचा पताका प्रेमाच्या वारीसवे चंद्रभागे पार जावा, चंद्रभागे पार जावा. कवितेला सुरुवात करतो की आजन्म पेलला धर्म खांद्यावर, आजन्म पेलला धर्म खांद्यावर, आता पताका घेऊन निघालो आहे. माणसाळलेल्या माणसांना धुडकावून आता माणूस होऊन निघालो आहे. भरलाय धर्म मी ठासून गाठोड्यात, त्याला चंद्रभागेत मी सोडणार आहे. की भरलाय धर्म मी ठासून गाठोड्यात, त्याला चंद्रभागेत मी सोडणार आहे. वाहून जाण्या जात माझी, मीही खोलवर तिच्यात बुडणार आहे. कमरेवरचा हात काढून आज सांग तू मला, कमरेवरचा हात काढून आज सांग तू मला, टाळाला या जात नाही ना जात या चिपळीला. टाळाला या जात नाही ना जात या चिपळीला. निरांजन ही धर्मनिरपेक्षच, मग जात का माणसाला? वारीत सारे वारकरी, मग वारी बाहेर जात का? वारीत सारे वारकरी, मग वारी बाहेर जात का? निरंकार निर्गुण तू, मग तुझ्यासोबत हा घात का? निरंकार निर्गुण तू, मग तुझ्यासोबत हा घात का? धुवून जाऊ दे जात येथे आणि वाहून जाऊ दे धर्म. धुवून जाऊ दे जात येथे, वाहून जाऊ दे धर्म. चला सारे माणूस होऊ, करू माणसांचे कर्म. गोल रिंगण सांगून जाते, दुनिया गोल आहे. गोल रिंगण सांगून जाते, दुनिया गोल आहे. वाचत जाशील, वाचवत जाशील, गाथा सखोल आहे. कळसानेही सांगून दिले अगदी हलता हलता, कळसानेही सांगून दिले अगदी हलता हलता, कर आयुष्याचं पंढरपूर तू माणसा चालता चालता. कितीही आला साधू होऊन तरी तो पकडतो चरित्राची चोरी. कितीही आला साधू होऊन तरी तो पकडतो चरित्राची चोरी. त्याच्या अंतर्मनाच्या सीसीटीव्हीतून तो अखंड पाहतो वारी, तो अखंड पाहतो वारी. म्हणून म्हणतो माणूस हो, नको राहू जातीच्या जोमात. की म्हणून म्हणतो माणूस हो, नको राहू जातीच्या जोमात. आणि एकदा तरी या घाटेवरती ये, एकदा तरी या घाटावरती ये तू, या इंद्रायणीच्या कवी संमेलनात, या इंद्रायणीच्या कवी संमेलनात. धन्यवाद.